सोमनाथ काका रगबले युथ फाउंडेशनच्या वतीनं काशी, प्रयागराज, अयोध्या यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोमनाथ रगबले युथ फाउंडेशनच्या वतीनं मित्रनगर, शेळगी, दहिटणे यासह शहर परिसरातील नागरिकांकरता काशी, प्रयागराज तसंच अयोध्या दर्शन यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. एक ते सहा ऑगस्ट असा हा यात्रेचा कालावधी आहे. या संपूर्ण यात्रेत सहभागी भाविकांना रेल्वेनं स्लीपर कोच प्रवास घडवताना चहा, नाश्ता, जेवणासह डॉक्टरांची सुविधा निर्माण करून देण्यात आली आहे. या यात्रेसाठी नावनोंदणीची अंतिम तारीख पंचवीस जुलै असून अगदी सवलतीच्या दरात आयोजित करण्यात आलेल्या या आध्यात्मिक यात्रेचा लाभ भाविकांनी घ्यावा असं आवाहन चंद्रकांत रमण शेट्टी यांनी केलं आहे.
काशी, प्रयागराज आणि अयोध्या या तीन मुख्य ठिकाणाचं दर्शन, स्नान त्या ठिकाणी आपणा सर्वांना या श्रावण मासामध्ये घडणार आहे. ही यात्रा एक ऑगस्टला सुरुवात होणार आहे आणि सहा ऑगस्टपर्यंत ही यात्रा चालणार आहे. या सहा दिवसाच्या प्रवासामध्ये आपण जे सहभागी होणार आहात, आपल्या सर्व सहभागींना या ठिकाणी रेल्वेची सोय आहे. त्यामध्ये सकाळी नाश्त्याची व्यवस्था आहे, त्यानंतर दुपारच्या जेवणाची सोय आहे, चार पाच वाजता त्या ठिकाणी चहा बिस्किटची सोय आहे आणि संध्याकाळी परत जेवणाची सोय आहे. याला सोडून सकाळी आणि संध्याकाळी दोन बाटल्या बिस्लरीची पाण्याची सोय देखील या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि या प्रवासामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा खर्च होऊ न न देता हे आपल्या स्वतंत्र या फाउंडेशनच्या माध्यमातून हा प्रवास व्हावा आणि आपल्याला कुठलाही खर्च लागू नये यासाठी संपूर्ण सोय या युथ फाउंडेशननी या ठिकाणी करण्याचा मानस या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
मला या भागातील सर्व नागरिकांना विनंती करायची आहे की हा तारीख जाहीर झाल्यापासून काही लोकांनी बुकिंगला कुटुंबासहित, प्रत्येक कुटुंबामध्ये कुणाचे दहा आहेत, बारा आहेत, आठ आहेत, अशा सर्व लोकांनी आपापले नावं नोंदवले आहेत. नोंदणी संख्या स्पीडने वाढत आहे. काही लोकांकडे पैसे नाही, एकदम भरावं या उद्देशाने त्यांनी आपण नंतर बुकिंग करू असं समजून त्यांनी थांबलेले आहेत. आणि ज्या वेळेला तुमच्याकडे पैसे पण तयार होतील तोपर्यंत तिकडे जागा शिल्लक राहणार नाही, याची पण दक्षता आपण घ्यावं आणि आपलं नाव लवकरात लवकर नोंदवून या यात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि यात्रा सुखकारक कसं होईल याची आपण दक्षता घेऊन लवकरात लवकर बुकिंग करावं आणि या यात्रेचा लाभ घ्यावा असं मी सर्व परिसरातील नागरिकांना आणि आपल्या परिचयाच्या, आपल्या नातेवाईक असलेल्या सगळ्यांना सांगावं असं मी या फाउंडेशनच्या वतीनं विनंती करतो.